गोंदवलेजवळील कचरेवाडीची शाळा आलीय मोडकळीला, विद्यार्थ्यांचा जीव लागलाय टांगणीला. शिक्षण विभागाचे पूर्णपणे दुर्लक्षामुळे मनसेची आक्रमक भूमिका. पाहूया सविस्तर बातमी. मनसेचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांनी गोंदवले नजीक असलेल्या कचरेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेच्या दुरावस्थेची पाहणी केली. यावेळी शाळेचा पत्रा वाऱ्यामुळे कधी उडून जाईल याची शाश्वती नाही. पावसात विद्यार्थ्यांना पावसाच्या शिडकाव्यापासून वाचण्यासाठी वर्गातच कसरत करावी लागत आहे. शाळेची इमारत देखील नादुरुस्त असून खिडक्यामधून येणाऱ्या वाऱ्यामुळे विद्यार्थ्यांना थंडीत सुद्धा कुडकुडूत बसावं लागत आहे. त्यामुळे येत्या आठ दिवसात जर येथील दुरुस्ती झाली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आम्ही जागेवर ठेवणार नाही, असा इशारा देखील धैर्यशील पाटील यांनी दिला. यावेळी विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सागर कट्टे, विठ्ठल कचरे, रामेश्वर कचरे, यशवंत कचरे, शुभम कचरे, विजय लोखंडे, हनुमंत लोखंडे, अक्षय लोखंडे आदी स्थानिक ग्रामस्थ उपस्थित होते. या ठिकाणी असणाऱ्या चिमुरड्या विद्यार्थ्यांना होणाऱ्या त्रासामुळे स्थानिक नागरिकांनी संबंधित शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना शाळा दुरुस्तीचा प्रस्ताव देखील दिला होता. त्यावेळी अधिकाऱ्यांनी पटाचे कारण पुढे करत चालढकल केली होती. आता सध्या पटाची पूर्तता झाल्यानंतर देखील या शाळेची दुरुस्ती होताना दिसली नाही. त्यामुळे या शाळा इमारतीच्या डागडुजीसाठी स्थानिक नागरिक आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं आक्रमक भूमिका घेऊन आंदोलनाचा इशारा दिलाय. त्यामुळे या ठिकाणची शाळा दुरुस्त होणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे.
मला सांगा, पाऊस आल्यानंतर आत गळतं का? पाणी आत येतं? थंडी वारे लागतं का तुम्हाला? आता किती दिवसापासून असं झालंय सगळं? तर तुम्ही किती वर्ष झाले शाळेत येत आहे? मग चौथ्या वर्षापासून असंच आहे. आज आम्ही कचरेवाडी जिल्हा परिषद शाळेला भेट दिलेली आहे. तेथील कचरेवाडीतील लोकांनी आम्हाला सकाळी फोनवरून सांगितलं होतं की ह्या शाळेला तुम्ही जरा पाहणी करा. एक वर्ष झालं आम्ही त्या संबंधित पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना वारंवार प्रस्ताव देऊन सुद्धा आजपर्यंत शाळेचं काय काम झालेलं नाही. मग आम्ही आज सर्व पत्रकार बंधूंना घेऊन इथं पोचलो आहे. आम्ही आज शाळेच्या समोरील बाजू आणि पाठीमागील बाजू पाहिली असता इतकी वाईट परिस्थिती इथली झालेली आहे की सग वरचा पत्रा सगळा निघालेला आहे. पाऊस आला तर आतमध्ये शाळेमध्ये आतमध्ये पाणी येतंय, सगळी मुलं पाण्यामध्ये भिजतायत, थंडी वारं, <clears throat> खिडकी एकही नाही पाठीमागे शिल्लक. आणि मग संबंधित शिक्षकांना आम्ही विचारलं असता त्या शिक्षकांनी सांगितले की आम्ही सात ते आठ महिन्यापूर्वी त्यांना प्रस्ताव पंचायत समितीत दिलेला आहे. मग आठ महिने होऊन सुद्धा अजून शाळेची दुरुस्ती का केली नाही? ही गोष्ट अतिशय चुकीची आहे. लवकरात लवकर पंचायत समितीतल्या काही ज्या अधिकाऱ्यांना शाळेची दुरुस्तीबाबतची जी कोण आहेत त्या लोकांनी लवकर त्यामध्ये लक्ष घालावं. शाळेमध्ये दहा दहा वर्षाची छोटी छोटी मुलं आणि मुली आहेत. त्या मुला मुलींना इतकं म्हणजे त्या इथं इतकं थंडीचा आणि वाऱ्याचा आणि पावसाचा त्रास होत आहे. तर हे जी शासनानं लहान मुलांचा तरी विचार करावा, ताबडतोब लवकरात लवकर त्याच्यावर त्यांनी नियोजन करून शाळेची दुरुस्ती कशी होईल ह्याच्याकडे लक्ष द्यावं, एवढी एक आमची विनंती आहे. घटना घडल्यानंतर एखादा मुलगा दगावल्यानंतर किंवा इतर कुठली घटना झाल्यानंतर ह्याच्यामध्ये लक्ष शासन देणार आहे का? शासन आज एवढ्या मोठ्या मोठ्या स्कीमा देत आहे, लाडकी बहीण असो किंवा इतर कुठल्या गोष्टी असो, जर ही गोष्ट जर एका दुष्काळग्रस्त तालुक्यातल्या माण तालुक्यातल्या एक कचरेवाडीसारख्या ठिकाणी जर शाळा जर व्यवस्थित नसेल तर ही गोष्ट आम्ही कदापि सहन करून घेणार नाही. येत्या आठ दिवसाची मुदत आहे. आठ दिवसात जर शाळेची दुरुस्ती नाही केली तर अधिकाऱ्यांच्या खुर्च्या आम्ही त्यांच्या ऑफिसमधून बाहेर काढल्याशिवाय राहणार नाही.
दुरुस्तीसाठी आम्ही बऱ्याच वेळा अ, वारंवार अर्ज बी दिला. आम्ही मागं ग्रामपंचायतीचे सरपंच आणि सदस्यांना पण बोलवलं होतं बघायला की शाळेची अवस्था कशी आहे ती बा. त्यांनी पण पाहणी करून गेले. ते पण म्हणले करूया काहीतरी विचार एक, पण तरी पण एक महिना लोटून गेला तरी कोणीही लक्ष देत नाही. त्याच्यामुळं आम्हाला आता ठोस पावलं उचलण्याची गरज पडली. त्याच्यामुळं आज आम्ही इथं सर्वांना हे इथं जमा करून हे शाळेची पाहणी करण्यासाठी आम्ही म्हणलं पहा सगळ्यांनी शाळेत शाळेचा पत्रा म्हणजे असं वर वारा आलं, आता जोराचा जरी वारा आला तरी पत्रा अक्षरशः उडून जायला अशी परिस्थिती असताना सुद्धा हे लोक दुर्लक्ष करतायत. कशासाठी दुर्लक्ष करतायत? आज आम्हाला म्हणाले आम्ही एक दहा बारा दिवसात आम्ही काहीतरी करू, पण अजून कोणच काय करत नाही. आज एक महिना झाला त्याच्यासाठी, अजून किती वेळ पाहिजे? आणि शाळेतली मुलं आम्ही शाळेत अ, पंचायत समितीचे गट शिक्षणाधिकारी पेशे साहेबांना दो शिक्षकासाठी आम्ही अजून एक आमच्या शाळेला शिक्षक द्या म्हणून आम्ही त्यांना ही विनंती केली होती. पण ते म्हणले तुमच्या शाळेचा पट वीस झाला की आम्ही तुम्हाला लगेच शिक्षक देऊ. आम्ही यावर्षी बावीस मुलांचा पट तयार केला, पण शाळेची ही अवस्था बघून लोकांनी कोणी गोंदवल्यात पोरं शाळेला घातली, कोणी किरकसालाला किरकसाल शाळेमध्ये मुलांना पाठवलं. त्याच्यामुळं आता कुठून आणणार मुलं? ही अशी शाळेची दुरवस्था बघून लोक पण आपापल्या मुलांचा जीव धोक्यात घालू इच्छित नाहीत.